नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववीचा मराठी या विषयातील पाठ पंधरावा माझे शिक्षक व संस्कार याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, खालील वाक्यांचा संदर्भासहित अर्थ स्पष्ट करा. अ शाळेच्या बागा लेखकांसारख्या मुलांच्या जीवावर उभ्या होत्या. उत्तर, श्री गोळीवडेकर मास्तर हे शेतीतज्ञ होते. त्यांना शाळेच्या बागा करणे आवडायचे. लेखकांची व त्यांची जवळची ओळख होती. लेखक व त्यांचे मित्र हाडापिडाने मोठे व बळकट होते. कष्टाच्या कामाला ते मजबूत होते. ही मुले विहिरीचे पाणी दोन दोन तास रहाटाने ओढून बागेतल्या फुलझाडांना व फळझाडांना घालत असत. बागेतील जमीन कुदळ टिकावाने खणत असत. वाफे करीत, बांध घालत. मुलांच्या या मेहनतीमुळे ओढ्याकाठची बाग तरारून उठली. म्हणून शाळेच्या बागा लेखकांसारख्या मुलांच्या जीवावर उभ्या होत्या असे लेखक म्हणतात. आ लेखक सातारा जिल्ह्यातील औंधला जायच्या विचारात होते. उत्तर, लेखकांच्या गावची शाळा फक्त चौथीपर्यंत होती. गावच्या शाळेत त्यांच्यावर खूप चांगले संस्कार झाले होते. या पुढचे शिक्षण घेण्यासाठी त्यांना हायस्कूलमध्ये प्रवेश घेणे महत्त्वाचे होते. गावात हायस्कूल नव्हते. जवळच्या औंध या सातारा जिल्ह्यातील ठिकाणी हायस्कूल होते. तेथे पाचवीत दाखल व्हावे म्हणून लेखक औंधला जायच्या विचारात होते. या त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल याची त्यांना खात्री होती. तरीही शाळेतील हनुमंतराव देशमुख या शिक्षकांचा सल्ला घ्यावा व मार्गदर्शन घ्यावे हा लेखकांचा विचार होता. प्रश्न दोन, जोड्या जुळवा. उत्तर पाहूयात. शिक्षक गुणवैशिष्ट्ये. एक, श्री नाईक गुणवैशिष्ट्य आहे समुपदेशक आणि शिस्तप्रिय. दोन, श्री देशमुख स्काउट गाईड अध्यापन तज्ज्ञ. तीन, श्री गोळीवडेकर शेतीतज्ञ. चार, श्री कात्रे गणित अध्यापन तज्ज्ञ. प्रश्न तीन, चौकटी पूर्ण करा. पाठावरून तुम्हाला जाणवलेली लेखकाची स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, कष्टाळू, आज्ञाधारक, हरहुन्नरी, समंजस. प्रश्न चार, खालील परिणाम ज्या घटनेचे आहेत त्या घटना लिहा. अ परिणाम, हिरमुसले होऊन लेखक कुस्तीच्या मैदानातून माघारी फिरले. घटना. उत्तर, लेखक मैदानात कुस्ती खेळायला उतरले, परंतु त्यांची जात ओळखली म्हणून कोणी त्यांच्याशी कुस्ती खेळायला तयार होईना. आ परिणाम, लेखकाची मान खाली गेली. उत्तर, धुळवडीला प्रौढ साक्षरतेच्या वर्गात तमाशाचा फड उभा केला तेव्हा रायगावकर मास्तर अचानक वर्गात आले. प्रश्न पाच, समर्पक उदाहरण लिहा. अ खेळात सुद्धा जातपात मानली जात असे. उत्तर, लेखक बाहेरगावी कुस्तीचा फड पाहायला गेले होते. एका थोराड मुलाशी कुस्ती खेळावयास प्रतिस्पर्धी सापडत नव्हत्या. लेखक त्यांच्याशी कुस्ती खेळायला तयार झाले तेव्हा त्यांच्या जातीमुळे कुणीही त्यांच्याशी कुस्ती खेळायला तयार झाले नाही. या उदाहरणावरून खेळात सुद्धा जातपात मानली जात असे हे सिद्ध होते.
आ. लेखकांनी आणि त्यांच्या मित्रांनी केलेले कष्टाचे काम. उत्तर, विहिरीचे पाणी रहाटाने ओढणे व बागेतल्या फुलझाडांना व फळझाडांना देणे, बागेतली जमीन कुदळी फावड्याने खांदवणे, वाफे तयार करणे व बांध घालणे. प्रश्न सहा. आकृतीबंध पूर्ण करा. उत्तर, हिरमुसलेल्या लेखकाची समजूत घालताना रायगावकर सरांनी व्यक्त केलेले सकारात्मक विचार. एक आहे, समाज अजून निद्रिस्त आहे. दोन, खेळाच्या मैदानात जात न पाहता कौशल्य पाहावे हे त्यांनी नीट समजले नाही. एक दिवस असा येईल हे सारे नष्ट होईल. खेळात स्पर्धेत मानाने बोलवले जाईल. प्रश्न सात. चौकटीतील वाक्यप्रचारांचा अर्थ लिहा. एक, दरारा असणे. उत्तर, वचक असणे. दोन, हिरमुसले होणे. उत्तर, नाराज होणे. प्रश्न आठ. स्वमत. एक, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची आहे. या विधानाबाबत तुमचे मत सउदाहरण स्पष्ट करा. उत्तर, लहानपणी शालेय वयात विद्यार्थ्यांची मने कोमल व अधिक संवेदनशील असतात. कोणत्याही गोष्टीचे त्यांच्या बालमनावर बोलवर ठसू उमटतात. ते लवकर पुसले जात नाहीत. अशा निर्मळ व निर्व्याजी बालमनातील विचार नेहमी परिवर्तनशील असतात. घरातील माणसांपेक्षा त्यांचा शिक्षकांवर जास्त विश्वास असतो. मुले शिक्षकांनी केलेला उपदेश सर्वात जास्त मानतात. म्हणून चांगले शिक्षक बालमनाला समजून घेतात. त्यांना मुलांचे मानसशास्त्र व विशिष्ट मनस्थिती चटकन कळते. जणू शिक्षक हा कसबी कुंभार असतो व तो मातीच्या गोळ्यांना आकार देतो. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात शिक्षकांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. दोन, शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील नातेसंबंधाविषयी तुमची संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य परंपरा प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. पूर्वी गुरुकुल पद्धतीत शिष्य गुरुगृही राहून अध्ययन करत असत. कालानुरूप शिक्षण पद्धतीत बदल होत गेले, परंतु शिक्षक व विद्यार्थी यांचे ऋणानुबंध अजूनही मौल्यवान आहेत. शिक्षक हे विद्यार्थ्यांचे स्नेही आहेत. ते विद्यार्थ्यांचे मानस समजावून घेऊन त्याप्रमाणे विद्यादान करतात आणि विद्यार्थी नम्र होऊन विद्यार्जन करतात. शिक्षक व विद्यार्थ्यांचे नातेसंबंध जिव्हाळ्याचे असतात. म्हणून केवळ परीक्षार्थी नव्हे तर प्रत्येक पावलावर गुरूंचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभते. अशा प्रकारे शिक्षक व विद्यार्थ्यांच्या नातेसंबंधाची वीण घट्ट व प्रेममय आहे. उपक्रम, तुमचे प्राथमिक शाळेतील शिक्षक आठवा व त्यांच्यातील अविस्मरणीय शिक्षकांशी संबंधित असलेल्या तुमच्या आठवणी लिहा. उत्तर, माझ्या शाळेतील सगळे शिक्षक मला अजूनही आठवतात. सगळे शिक्षक खूप चांगले होते व त्यांच्यासोबत माझ्या बऱ्याच आठवणी आहेत. शाळेतील माझी सगळ्यात आवडती शिक्षिका म्हणजे इंग्रजीची सलोनी टीचर. त्या माझ्या खूप लाड करायच्या, माझ्या सगळ्या शंका दूर करायच्या, तसेच माझ्या वैयक्तिक समस्यांमध्येही मदत करायच्या. मराठीच्या शिक्षिका सुधा टीचर आम्हाला सगळ्यांना आवडायच्या. मराठीच्या तासात त्या आम्हाला छान गोष्टी सांगायच्या. हिंदीच्या शिक्षिका कोमल टीचर रागीट होत्या, पण हिंदी मात्र खूप चांगल्या प्रकारे शिकवायच्या. अशा प्रकारे शाळेतील शिक्षकांच्या काही ना काही आठवणी अजूनही माझ्या मनात आहेत.
वाक्य आहेत, रमेशचा भाऊ शाळेत गेला. सरळ रूप आहे रमेश व शाळा आणि सामान्य रूप रमेश शाळे. दोन, बँकेने शेतकऱ्याला कर्जे दिले. सरळ रूप आहे बँक आणि शेतकरी, सामान्य रूप बँके आणि शेतकऱ्या. तीन, सुट्टीत तो मित्रांशी खेळतो. तर यातील सरळ रूप आहे सुट्टी मित्र आणि सामान्य रूप आहे सुट्टी आणि मित्रां. चार, मंडईत फळांच्या गाड्या आहेत. सरळ रूप आहे मंडई व फळे, सामान्य रूप मंडई फळे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.